सुनबाई, हे खा. रितू, हे खाऊन घे. अरे, दिवसातून पाच पाच वेळा! मला वाटलं हे काय झालंय सर्वांना? मग कळलं, ह्यांना डॉक्टरांनी सांगितलंय की बायको गरोदर आहे तर तिच्या खाण्यापिण्याकडे पूर्ण लक्ष द्या. बस, यांनी घेतले एकदम आपल्या मनावर. मग काय, सर्वात आधी सकाळी नाश्ता, मग दुपारचं जेवण आणि मग रात्रीचं जेवण आणि अधूनमधून दिवसातून दोन वेळा हलका फुलका पौष्टिक नाश्ता. एक सकाळी 11 वाजता आणि एक संध्याकाळी 4 वाजता. मी म्हटलं, इतकं खायला नाही होणार. म्हणाले, डॉक्टरांनी सांगितले की खावंच लागणार. यांचा तर तर्क पण बरोबर होता. तू खाशील तेव्हा तर निरोगी होशील आणि बाळही निरोगी होईल. अच्छा, मला तर अनीमिया होता म्हणून व्हिटॅमिन सी, प्रोटीन आणि आयरनयुक्त खाल्ले पाहिजे होते. तसं मला याबद्दल काही माहीत नव्हतं. बस जेवायला बसले की हे सांगायचे, हे बघ, या हिरव्या पालेभाज्या आहेत, यामध्ये आयरन असतं. लाल मांस, चिकन, डाळी, कडधान्य, गूळ शेंगदाणे, नाचणी, अंडी, मासे, दूध, दही, पनीर आणि माहीत नाही काय काय खाऊ घातलं या आयरन आणि प्रोटीनच्या नावाखाली. मग म्हणाले व्हिटॅमिन सी पण खावे लागेल, जेणेकरून हे जे आयरन आणि प्रोटीन खाल्लंय ना ते शरीराला व्यवस्थित लागेल. तर असे म्हणून आवळा, संत्री, गाजर, लिंबू, आंबे आणि गोड चिंच सर्व खाऊ घातले. आता हे सर्व एका दिवसाचे काम थोडी नव्हते. सर्व म्हणाले आलटून पालटून रोज खायचे, कधी हे कधी ते, म्हणजे शरीराला आयरन पूर्णपणे मिळेल. आता मी म्हटलं, तुम्ही सर्व खुश आहात ना? तुम्ही सांगितलेलं सर्व खाल्लंय मी. आता माझ्या मनाप्रमाणे एक चहा द्या ना. म्हणाले, नाही, नाही प्यायचा. इतकं छान आयरनयुक्त खाल्ल्यानंतर जर हे दूध, चहा, कॉफी घेतली तर हे जे काही खाल्लंय ते शरीराला लागणार नाही. तर म्हणून माझी चहा, कॉफी कमी केली. अनेमिया होता तर थकवा पण येत होता. तर म्हणून रात्री संपूर्ण 8 तास झोपत होते आणि दिवसातून 2 तास. शरीराला असा आराम मिळत होता की बस विचारू नका. आता एवढं सगळं केलंय तर परिणाम पण चांगलाच झाला ना? <laughs> ना गरोदरपणात कोणती अडचण झाली आणि नाही डिलिव्हरीच्या वेळी. आणि मुलगी पण झाली एकदम तंदुरुस्त. तिला बघूनच तुम्ही सांगू शकाल की मी किती खाल्ले असेल तेव्हा. <laughs> जर तुम्हीही गरोदर असाल तर अशीच खाण्यापिण्याची काळजी घ्या. सर्व काही ठीक होईल.
Mamitra, Mamitra.